Lokvrutta news top twenty headlines एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस. भाजप नेते खासदार उदयनराजेंनी घेतली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट. satara जिल्ह्यातील विविध विकास कामांसह मराठा आरक्षणावर खलबते. अंगणवाडी सेविकांना आता पंधरा हजार तर मदतनीसांना आठ हजार रुपये मानधन. होमगार्ड कोतवाल यांच्या मानधनातही भरीव वाढ. विधानसभेच्या तोंडावर राज्य सरकारचा निर्णय. satara जिल्ह्यात सहा ऑक्टोबर नंतर पुन्हा पावसाची हजेरी, हवामान खात्याचे संकेत. उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्री satara दौऱ्यावर, जिल्ह्यातील विविध कार्यक्रमांना उपस्थिती. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग. satara जिल्ह्यात बासष्ट हजार नवीन मतदार, विधानसभेसाठी प्रशासनाच्या तयारीला वेग. जिल्ह्यातील आठ मतदारसंघात सव्वीस लाख चोवीस हजार मतदार. साताऱ्यातील एका महाविद्यालयीन तरुणीला जीवे मारण्याची धमकी, अतिप्रसंगाचा प्रयत्न, satara तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. नवीन महाबळेश्वरला विरोध करणारे केंद्र सरकारला हजारो ईमेल. नवीन महाबळेश्वर गिरिस्थान प्रकल्प रद्द करण्याची पर्यावरण तज्ज्ञांची मागणी. अवघ्या चारशे छत्तीस रुपयांमध्ये दोन लाखांचे सुरक्षा कवच, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेचा सर्वसामान्यांना आधार. गेल्या दोन दिवसापासून जिल्ह्यात पावसाची उघडीप, कोयना धरणाचे दरवाजे बंद होणार. धरणात एकशे पाच पॉईंट पंचवीस टीएमसी पाणीसाठा. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार येणार, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे कराड येथे सूचक वक्तव्य. satara Swargate ई बसला सहासष्ट लाख सत्याहत्तर हजारांचे उत्पन्न, महिनाभरात प्रवाशांचा मोठा प्रतिसाद, ग्रामीण भागातही सेवा सुरू. खंडाळा तालुक्यातील विठ्ठलवाडीत विजेच्या धक्क्याने कोल्ह्यासह तीन बकऱ्या मृत्युमुखी, शेतकऱ्यालाही विजेचा झटका. जिल्ह्यातील खरीप हंगामात नुकसान झालेल्या एक लाख बारा हजार शेतकऱ्यांना मिळणार अर्थसहाय्य, राज्य शासनाचा निर्णय, सोयाबीन उत्पादकांचा फायदा. रेशन कार्डला ई केवायसीची सक्ती नेमकी कशासाठी? सामान्यांना पडतोय प्रश्न. अनेकांचे रेशन केवायसी अभावी बंद.
satara जिल्ह्यात लंपीने पाच जनावरांचा मृत्यू, जिल्ह्यात फैलाव वाढतोय, एकशे पन्नास पशूंवर उपचार सुरू. भटक्या कुत्र्यांवरून satara पालिकेत गोंधळ, नागरिकांनी व्यक्त केला रोष, आरोग्य विभाग प्रमुखांना घेराव. पुणे satara रस्त्याचा वनवास सुरूच, तब्बल चौदा वर्षे उलटूनही महामार्गाचे काम अपूर्ण. खटाव तालुक्यातील पुसेगाव नेर एमआयडीसीच्या जमिनीवरील शिक्के उठले, शेतकऱ्यांमधून आनंदाचे वातावरण. जिल्ह्यात दुर्गोत्सवाची मोठी तयारी, मूर्तींच्या रंगरंगोटीला वेग. साताऱ्यात पंचवीस दुर्गमंडळांनी घेतले पालिकेकडून परवाने. satara शहरातील मुळाचा ओढा ते बुधवार नाका रस्त्याची चाळण, खड्ड्यांमुळे अपघातांचे प्रमाण वाढले, दुरुस्तीची मागणी. ग्रीसिंग करताना डंपरच्या चाकाखाली सापडून व्यावसायिकाचा मृत्यू, खंडाळा तालुक्यातील असवली येथील घटना, परिसरामध्ये हळहळ व्यक्त.
Lokvrutta न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.